कंधार तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष यांनी राजीनामा दिल्यामुळं तालुका काँग्रेसचा अध्यक्ष आणि तालुका काँग्रेसची कार्यकारिणी आणि इतर पदाधिकारी निवडण्याच्या दृष्टिकोनातून शहरामध्ये मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा चिटणीस केदार पाटील साळून घे माझ्यासोबत जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष शमीमजी अब्दुल्ला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सदस्य जी मोरे आणि जिल्ह्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष संजयरावजी कोशीकर आमचे जिल्ह्याचे सरचिटणीस माधवजी टोंबले आणि आमच्या किसान सेनेचे जिल्हाध्यक्ष माधवजी पोवळे आज शहरामध्ये आलेलो होतो विस्तृत अशी बैठक आज आदरणीय आमदार माजी आमदार ईश्वररावजी भोशीकर यांच्या निवासस्थानी पार पडली त्या बैठकीमध्ये सर्वांनी सर्वांनी तालुका काँग्रेसचा अध्यक्ष कसा असावा या संदर्भामध्ये विस्तृत चर्चा झाली काही नावंही समोर आलेली आहेत आणि ते सर्व नावं आम्ही जे पक्षाचे जिल्हा अध्यक्ष या भागाचे माजी आमदार हनुमंतरावजी पाटील पेटमोगरेकर जिल्ह्याचे खासदार आमचे आदरणीय रवींद्रजी चव्हाण आणि ह्या भागाचे खासदार शिवाजीरावजी कळगे आणि ह्या सर्वांशी चर्चा करून आम्ही भया देशमुख आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष नाना खोकले असतील या सर्वांशी चर्चा करून या भागाचा सक्षम तालुका अध्यक्ष निवडण्याच्या दृष्टिकोनातून जी प्रक्रिया चालू केलेली आहे ती नावं आम्ही पक्षाकडे देऊन ह्या मतदारसंघामध्ये आणि ह्या तालुक्याचा तालुका अध्यक्ष सक्षम निवडून जिल्हा कार्यकारिणीमध्ये काही लोकांना सहभागी करून तालुका कार्यकारिणीमध्ये काही सहभागी करून आणि ह्या भागातील जे काही सक्षम कार्यकर्ते आहेत जे वर्षानुवर्षे काँग्रेसच्या पाठीमध्ये काम करत आहेत त्यांना वेगवेगळ्या पदावरती त्या ठिकाणी संधी देण्याचं काम येणाऱ्या कालावधीमध्ये काँग्रेस पक्ष या ठिकाणी करणार साहेब लातूर लोकसभा आणि नांदेड लोकसभा या ठिकाणी दोन्ही खासदार हे काँग्रेस पक्षाचे आहेत असं ही पदाधिकारी राजीनामे देऊन पक्ष सोडत आहेत काय नेमकं कारण आहे याच्यामध्ये काँग्रेसचे दोन्ही खासदार असताना काही लोकांच्या वेगळ्या अडचणी असू शकतात काही लोकांना सत्तेशिवाय जमतच नाही काही लोकांना एखाद्या नेतृत्वाच्या नेत्याच्या नेतृत्वाखाली नेत्या काम करण्याची एवढी सवय झालेली असते की त्यांना सोडून ते राहूच शकत नाही त्यामुळं कदाचित जात असतील पण दोन्ही बी खासदार असल्याने तिने पक्ष संघटनेकडे थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे ना

संघटन नेतृत्व संघटन या ठिकाणी मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून दोन्ही खासदारांकडून जे प्रशासनावर जे खासदारांची पकड पाहिजे कारण कार्यकर्त्याचे काम हे शासकीय कार्यालयामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पडत आहेत परंतु शा शासकीय कार्यालय जे आहेत त्यांच्यावर खासदाराचं कुठेच म्हणजे पकड नाही दबाव नाही अधिकाऱ्यावर कुठला कंधारच्या कंधार असेल किंवा लोहा असेल मतदारसंघामध्ये मतदारसंघ ना कंधार लोह्याच्या कंदार संदर्भामध्ये कंधार लोह्याच्या संदर्भामध्ये जर आपण केलं तर शिवाजीराव कळगे आपले काँग्रेसचे खासदार इथं खासदार आहेत आणि ते येणाऱ्या कालावधीमध्ये इथले तालुका अध्यक्ष वगैरे निवड झाल्याच्या नंतर ते निश्चितपणानं कंदार शहरामध्ये येतील कंदार शहराचे जे काही प्रशासकीय बैठका घ्याव्या लागतात जसं परवा माळेगावला दोन्ही खासदारांनी बैठक घेतली त्या पद्धतीने येणाऱ्या कालावधीमध्ये दोन्ही तालुक्याच्या प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून ते बैठका निश्चितपणाने घेणार जेव्हापासून ते निवडून आले आहेत दोन्ही खासदार असतील त्यांनी शासकीय बैठका कधीच घेतलेल्या नाही त्यामुळे कार्यकर्त्यांना कुठेतरी वाटतं आणि आमदार बैठका घेत आहेत आणि आपले खासदारला पावर असताना सुद्धा बैठका घेत त्यामुळे खचीकरण व्हायला कार्यकर्ते कार्यकर्त्याचं खचीकरण या ठिकाणी म्हणता येणार नाही कारण परवाच माळेगावच्या जत्रेच्या संदर्भामध्ये दोन्ही खासदारांनी माळेगावला बैठक घेतली आहे त्या ठिकाणी सर्व प्रशासकीय यंत्रणा होती त्यावेळेस सुद्धा त्यांनी ते विषय जे कार्यकर्त्याचे प्रश्न सुटले पाहिजे त्याच्या संदर्भामध्ये दोन्ही तालुक्याचे अधिकारी <découvrir> त्या <görüş> ठिकाणी होते आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जे आपण जे म्हणता की अजून जाऊन आपल्याला जे बैठका घ्यायच्या आहेत ते प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या कालावधीमध्ये बैठका घेतली तुम्ही पक्ष निरीक्षक म्हणून पक्षवाढीसाठी काय प्रयत्न करणार आहात मतदारसंघामध्ये मी तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष आणि इथली तालुका कार्यकारणी सक्षमपणाने निवडण्याच्या दृष्टिकोनातून निरीक्षक म्हणून इथं आलेला आहे आणि जे तालुक्यामधून ज्या लोकांमधून ज्या कार्यकर्त्यामधून वर्षानुवर्षापासून जे लोक कार्य करत आहेत त्यांनी माझ्याकडे काही लोकांची शिफारस केलेली आहे काही लोकांची नावं त्यांनी दिलेले आहेत अजूनही मी शहरामध्ये अजून पाच सहा ठिकाणी जाणार आहे जे सिनियर लीडर आहेत ते इथं येऊ शकले नाही त्यांच्या घरी जाऊन त्यांच्याशी विचार विनिमय करून पक्ष पक्षाकडे पक्षा मी त्यांचे नाव देणार आहे पदाधिकारी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये राजीनामा देत असताना जिल्हा अधिकारी आजपर्यंत इकडे कुठं दिसत नाही जिल्हा अध्यक्ष काँग्रेसचे ह्या भागाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर आहेत त्यांनीच मला आ, या ठिकाणी निरीक्षक म्हणून पाठवलेले आहे आणि इथला जो अहवाल माझा गेल्याच्या नंतर इथला तालुका अध्यक्ष निवडला जाईल आणि त्या ठिकाणी हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर ह्या भागामध्ये येऊन आपल्या सर्वांशी संवाद साधून पक्ष संघटन मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार धन्यवाद आज फक्त कंदार तालुका शिकले दोन्ही कंधार तालुक्याला मी आलेलो आहे आणि जे लोहा तालुका आहे लोहा तालुक्याला दुसरे निरीक्षक त्या ठिकाणी गेलेले पाच पाच वाजता वाजता